बांधवांनो, जय मल्हार. धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाचा लढा उद्या एकवीस जानेवारीला मुंबईमध्ये जाणार आहे. आम्ही शांततेच्या मार्गानं, संविधानिक मार्गानं चाललो होतो. शासनानं सहकार्य केलं नाही. असं वाटलं होतं कोर्ट सहकार्य करेल. कोर्टानं अठ्ठावीस तारीख दिली, आम्ही मागतो एकवीस तारीख. काल एकतर कोर्टानं नाही म्हणायला पाहिजे होतं किंवा हो म्हणायला पाहिजे होतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाज बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही आहे त्या ठिकाणाहून तुम्ही मुंबईकडे निघलं पाहिजे. जिथं पोलिसांनी अडवलं, अटक केलं, तिथं आपण अटक व्हायचं, जेल भरायचं. एक तर आपण मुंबईत जाऊ, या भंडाऱ्यानं मुंबई पिवळी करायची, नाही तर या भंडाऱ्यानं पोलीस स्टेशन आणि जेल पिवळी करायची. पाहू या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे किती जेल आहेत आणि किती पोलीस स्टेशन आहे. मान सगळ्याच्या मनामध्ये खदखद आहे. मी कुठल्या परिस्थितीमध्ये मी आता आलो, कुठल्या परिस्थितीमध्ये आलो, कसा आलो, हे फक्त मला माहिती आहे. मी आता बाहेर पडलोय जालन्याच्या. मला प्रोटेक्ट करण्याची जबाबदारी सुद्धा तुमचीच आहे. मी आता सध्या परभणी जिल्ह्याच्या एका अशा ठिकाणी आहे की जिथं परभणी आणि बीडच्या बॉर्डरला मी आहे. पण सगळ्या लोकांनी ज्या ज्या सूचना तुम्हाला येतील त्या त्या सूचनाचं पालन करत, जे आमचे बांधव तुम्हाला सूचना करतील त्या सूचनाचं पालन करत तुम्ही तिथं जा. मी कुठे आहे? मी सेफ आहे. मी सेफ आहे, काळजी करायचं कारण नाही. जिथं तुम्ही याल तिथं मी येऊन जाईल. एकच विनंती आहे भावांनो, अभी नहीं तो कभी नहीं. सरकारनं आम्हाला मुंबईत यायची परवानगी द्यावी, नाही तर आम्हाला जेलमध्ये टाकावं. ही दीपक बोराडेची लढाई नाही, ही महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांची लढाई आहे. आणि मुंबईत जर मला कदाचित येताच नाही आलं एवढे प्रयत्न करून सुद्धा, तर प्रत्येक जण दीपक बोराडे. जो माणूस आझाद मैदानामध्ये जाईल तो दीपक बोराडे. जो पिवळा झेंडा घेऊन येळकोट येळकोटचा जयघोष करेल तो दीपक बोराडे. ही दीपक बोराडेची लढाई नाही, ही लढाई महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांची आहे. ही लढाई आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाची आहे. ही लढाई आमच्या अस्मितेची, आमच्या स्वाभिमानाची आहे. म्हणून जर दीपक बोराडेला अटक झालं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगरानं, आमच्या माय मावल्या असतील, आईल्या माईंच्या लेकी असतील, सगळ्यांनी अटक व्हा. तसा दबाव होणार नाही. मी सतरा तारखेला जालन्यामध्ये ज्यावेळेस मला नजरकैद केलं, अटक केलं, बांधवांनो, जालन्यात जर त्या दिवशी हजार पाचशे गाड्या जरी आल्या असत्या ना तरी हे सुटलं असतं. मला बोलता येत नव्हतं. माझे फोन सगळे रेकॉर्डिंगवर आहेत. मी काय माझ्या मुवमेंटवर प्रत्येक गव्हर्नमेंटचं लक्ष आहे. मग काही गोष्टी या गनिमी कावा याला म्हणतात, जे मला सांगत होते ना, हा गनिमी कावा म्हणतात. जालन्यात जे कर्फ्यूच्या वातावरणातून चारी बाजूनं पोलीस असताना मी बाहेर पडलो ना, याला गनिमी कावा म्हणतात. आणि दीपक बोराडेला तेच चांगलं येतं, कारण आमचं रक्त आम्ही वंशज आहेत महाराजा यशवंतराव होळकरांचे, मल्हारराव होळकरांचे. त्यांनी जमिनीवर युद्धनीती शिकली होती. ही युद्धनीती आम्हाला पाहिजे ना. काल काय बोललो काय बोललो, काल मी जे बोललो होतो ते बोलणं माझं गरजेचं होतं. मला कुणाविषयी आकस नाही, कुणाविषयी लोभ नाही, कुणाविषयी राग नाही. प्रत्येक मल्हार मावळा, काल घनश्याम बापूंचं अभिनंदन करतो, त्यांनी चांगली भूमिका घेतली, स्ट्रॉंग मांडलं त्यांनी की एक दीपक बोराडे गेला तर जाऊ द्या, आम्ही दीपक बोराडे. ही भूमिका प्रत्येक मल्हार योद्ध्यानं घेणं काळाची गरज आहे. म्हणून भावांनो, उद्या घनश्याम बापू असू द्या की आणखी कोणी असू द्या, जो तिथं आझाद मैदान नाही तो दीपक बोराडे. फक्त विनंती आहे, मी अटक झालो तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगरानं जेलमध्ये जायचं. जोपर्यंत दीपक बोराडेला पोलीस सोडणार नाही तोपर्यंत कोणत्याच धनगरांना पोलीस स्टेशन सोडायचं नाही. काय करतील, गोळ्या घालतील, घालू द्या गोळ्या. यांनी जर गोळ्या घातल्या ना तर आपल्याला बाबासाहेबांनी शस्त्र दिलं, मताचा अधिकार. आमची मतं घेऊन सत्तेत येता आणि आम्हाला शहाणपणा शिकवता का? त्याच्यामुळे आता अजिबात गाय करायची नाही भावांनो. जे होईल ते होईल. काय करायचं गव्हर्नमेंटला करू द्या. लाठीचार्ज करल, मारल, गोळ्या घालल, घालू द्या गोळ्या. आम्ही पाकिस्तानचे, आम्ही आतंकवादी आहे. म्हणून भावांना आता थांबायचं नाही. तुमच्या पाया पडतो मी, ही शेवटची संधी आहे. जय मल्हार.